अरे काय मी काम करीत होतो लोकांची इड एका शेतकऱ्याची इड याची पण निंदा एक रुपयाला तुमची ओळख झाली ओळख झाल्यानंतर मग आपलं चांगलंच ते झालं तुम्ही घेतलं मला केलं मी तर बोललोच म्हणा मला तर होत होती बायकोची अजून दोघ जण भाऊ घरी त्यांचे लग्न झाले का नाही अजून ते याच ते त्यांचे लग्न नाही झाले का नाही ना अरे मी साल महिने घालून काय ना पण मी राहिलो लोकांच्या इडं मी कष्ट केले पण तू काय यावं यावं का या वा या वा ना त्या शेतकऱ्या तिडे कामाला मग आपली पडली ओळख ओळख पडता पडता मग आपलं झालं बोलणं चालणं पण तुला तू तो, तो, तो लग्न झालंय का नाही मग मी पटावलं का नाही तुला तू म्हणली मा झालं नाही मग मागून मी म्हणलो तू लग्न करते का तू म्हण हा म्हणले मग मी केलं लग्न आता आपलं झालं त्यांचं करून टाकू दोघांचा हळूहळू आपलं तर घे चांगलं करून मग पाहू आता आपलं झालंच मग त्यांचं करू त्यांचं ये चालूच आपल्याला आमदार ये दोघं आहे का अरे आमदार मी मुख्यमंत्री बस ये दोघं आहे का हा ये दोघं दो ए, ये ना बस ए, अरे अरे टाकतो नको रे ये आणि मी शेतामध्ये काम करतो कष्ट करतो आणि याच्या दारू पेते, हा? नहीं नहीं पेते ना, ना। तुम्ही नाही पेते दारू मी नाही पेते कोण आहे अरे तो भाऊ म्हणे कोण आहे तू तर लागला ओळखीच राहायला लग्न करून आणलं मी कसं काय लग्न करतो मग आमच्यावर अरे मी तिकडे सहा महिने केले काय केला का तू आमच्यावर काय लग्न आमनुए। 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 आमने। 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 का आम्हाला अरे पण तुम्ही दारोड्याला पोरी होऊन देत तीन का अरे म्या लव मॅरेज केलं तुमचं करणार नंतर हवं आम्ही करून देऊ कोण लय आता मावल झाले ना लो मेर कोण लय जरूर तो कोण अरे मी एका माणसाच इड साला होतो बाबा झालं झालं बघा ते, या या। ते लो मेरी तो त्यांची इच्छा त्यांचा प्रेम झालं माझ्यावर अरे तो मोठा भाऊ माझा सल्ला घेतला का नाही लाडला भाऊ सल्ला नाही घेतला पण आमचं तिकड जमलं ना अरे लागलं लोव्याला काय बोलतो अरे लोव्याचं माणसा बोलित्या का आता इ जोरात करू जाव या तुम्ही नो मॅरेज बनले आमचं कचेरी में झालं पोलीस स्टेशनला बरं गणपत्र करून नाही गेला ना ठीक आहे ठीक आहे आपली पर परवानगी परवानगी लागला परवानगी फुल अरे पण मी मोठा होतो मला का नाही बोलवलं अरे मी मार्ग काढणार मार्ग काढणार आहे मी हा माझी जण बायको केली ना आपण ते काय म्हणते ठोगी शा याला घे घे काय म्हणलं ते म्हणते वापरायची नाही नाही होणार होणार माझे भाऊ मी यांचं येड आकडं दुसरं करून देईन पण असं नाही तू काय बाजी बालाय कायचं लग्न केलं ना अरे चार दिवस जरा पाहुणे का जाऊन येऊ दे मला पाहून येऊ दे मग आता तुम्ही याच्या दारुडे म्हणाले तुम्हाला कोण पुरी देईन पंचवीस वर्ष कोण मग मी महिने तेवढे गातली फुकट नाही बायकू केली आणि त्या पुरीला फुकट पटला का मी खास कष्ट करीत होतो घाम गालीत होतो तुमच्या आणि आज आहे पाणी पित नाही तुमच्या करता नाही तुमच्याकरता गेली काय करशील काय करशील चला आपण दुसरीकडे राहू आम्ही दुसरीकडे राहू तुमच्या घरात राहत नाही आम्ही येऊ आम्ही येऊ ना कसं काय येऊ आमचे पाय भक्कम आहे मावली काठी भक्कम आहे बोल ना तुला गोडीसांग तू तू शास्त्रीवाडीला गेला आम्ही जेड येणार तू खोली जाऊन राहिला चेडा आम्ही अरे तुम्ही या दारू दारूढे पण तुमचे तंगडे जर नीट जर ठुले आम्ही सासरवाडीला वाले भाऊ लय जनरली आम्ही काय कमी आहे का अरे तिचा भाऊ एस आर पी पोलीस आहे त्याला सांगल ना तो मेव नाही हा तुम्ही या तुमच्या बायकांना घेऊन या तुला बायको झाल्या तो मेव ना हा हाकवानचा मेव नाही मावालाय अरे पण मग तू आमचा भाऊ अरे भाऊ आज म्हणून काय तू लगेच झाला का नाही अरे तुला सांग मरा मराठी कशी माहिती का तुझा सासरा तो आमचा सासरा तुझा मेवना तो ऐकला तुझा सासरा तो आमचा सासरा तुझा मेवना तो आमचा मेवना असं कुठं राहते का असं नाही झालं तुम्ही राहते का भाऊ मिळून मी चालले माझ्या माझ्याकडे अरे जाऊ नको आपण तरी राहू एका जागी मुंबईला जाऊन निघून यांच्या वेळेला मुंबई मुंबईला तुम्हाला कोणी सापडली तर ना तिला सोडला तर ना कसं काय सोडलं आता ती राहीन का तो नाही तो आम्हाला विचारून अरे मी दुसऱ्या जागा आलो होतो कामाला बरोबर का नाही चार दहा वर्ष मी खसले पण ही पोरगी तिकडे मी यायची निंदायला निंदायला येते पण मी सहज विचारलं त्याला बाबा तो लग्न झालं का ती म्हणत नाही मग तिला मग आम्हाला स्वभाव आवडला म्हणजे खरंच कष्ट त्याच्यापेक्षा कष्ट कष्टाचा कपाड मी खरा दिसल मला हे बाटली आहे त्यांच्या दिसलं मग ते काय बघा आता रिकामी होतो म्हणून चाललंय रिकाम्या तुम्ही काही करता ना जर तू ये ना तर आमची हीच बायको होती हीच बायको हीच राहू दे नाही नाही आता तिला देऊन गेली राजा नामा आपण इडून निघून जाऊ चला कसं काय जायचं कस काय जायचं जा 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 का, ना शक्य आहे का या बाय तुला गरदार माहिती का या बाय ही खोली आपल्यावाली ही खोली गणपतरावची आणि ती ना ती शेवट खालीची झाकण जुल्याची ना झाकल तुल्या यांची माझीच खोली मग ती नाही नाही तिथं सगळ्या उंदीरच नाही रे काही नाही वापर नाही द्या खोली आपण दुसरीकडे जाऊ चला नाही चल चला जाऊ तुला दाखवू चल अरे बाई बाय बायको कोणची मंडोळ्या सुद्धा सोडल्या नाही अजून तुम्ही खुशाला वड ताड तू नकली मंडोळे घालणार तिला कुठं मंडो आहे कुठं तिने दिले फेकून काहीतरी अरे मी कष्ट करून बायको आणली मी पटून आणली काय झालं कस काय बाई मी तुम्हाला करतो ना जरा दमत काढा कधी अरे तुला सोडणारच नाही तुम्ही आला करा मी का केली भाकरी काला आम्हाला बायको आणतो ना करून जरा दमत मग आम्ही करतो ना अरे दम काढा रे दमाच नाही तो सोडणार तू सांग याला नाही याचा रटे काम करे मला फसावलं मी पोर पाटलाची मी पडलो गरीबाची पण आता तिचं मा कसं काय जमलं ते आम्हालाच माहिती बघा ते बिन गपच केलं रजेस्टर तुझ्या आई बापाला नाही पण पाटलं पहिल्यापासून म्हणजे मॅ केली तुमचं पण तिघू आहे पण तिघांमध्ये काहीच काय बायकू अरे एक तीळ सात जणांनी खालवाचा एक तीळ आहे तुम्ही जाते मी आ, आगे। आगे। अरे क्या? अरे अरे मे रेस्टर करेल आता बरं आहे ही आहे आम्ही तसे तू आम्ही अरे मे कष्ट करून आणली होती अरे येड्यात आम्ही तसे तू तू तसे आम्ही आत अरे जेवण बायकून केली ती कोणती कोणतं तुम्ही काय नाच केला मला आम्ही कोण नाच केला मग नास नाही का तुम्ही तुम्ही दोघाईनेच केला नासमा कोण नाही तुम्ही दोघांनी लई बाय आमची कोण होते अरे तुमची भावजही होती भावजही होती मग काय झालं मग आणि तू अबळजबरी नेली घरामध्ये दाखवल घर दाखवायला रे घर दाखवायला मग आणि मग ती कशी काय पाळाली घरातून ती तिला राहतच नव्हतं हा तिला ते याकडे राहतच नव्हतं किती पैसे अरे पैसे गन दिले तरी तिला पन्नास हजार रुपये दिले ते जाऊन कळवं आता आपण तिघाने म्हणजे तुमच्या बरोबर मी फकीर का मी एकूण दुखून आणली होती एक काम कर तुझ्याकडे किती पैसे मग आता काय राहिले देऊन टाकले थोडे फार असतील ना काहीच नाही राहिले एक काम कर तिघाना मध्ये दोन क्वार्टर घेऊन येऊ शहा दोन तुला काय करायचं अरे क्वाटर पाहिजे तुम्ही दारुडेन मी आणली एकूण दुकून दारुडेन अरे तू आमचं आई टाकली का बायकोचीच गरज पडत नाही अड्या बर झालं बाबा असे भाऊ मला कुठंच मिळाले नव्हते काय आहे अरे संपले मावाले पार रुपये नाही ठोला क्वाटर आणले तर नाही तर मग थांबायच नाही तुम्हाला एक क्वाटर आणतो बाबा मग दोन दोन आण दोन आणतो दोघांना दोन टायमिंग मध्ये आला तर ठीक आहे तुमचा माझा संबंध आता नाही नाही तुम्ही काही करा बाबा दारू रुपया नाही तर काही करा मी आता मी प्रयत्न करी काय करायचे ते आता रुपयाचा दारू दारून दारू, दारू, दारू तर पिऊ पण मी काहीतरी प्रयत्न करून मी दुसरी बायको आणणार म्हणजे आणणार नाही तू जरा आमचा इशा ठेवित नाही त्याच्यात अरे हे पाहत राहा तुम्ही दारुडे माझी बायको लावली ना, ना हा मी ऐकून चुकून का करून आणली तुम्हाला नाही अरे मोठा का करायला निघाला मग अरे ऐंशी रुपया याला लाज नाही वाटली कमीत कमी नाही जमवा जमीला आपण दहा रुपये लिहिला आपला काय विषय होतो आपल्याला खासदार कि लाडायची आमदार कि आणि आपल्याच बिन विचारता लग्न करायला मग आपला काय विचार आहे का अरे उद्या लोकांनी आपलं मतदान केलं तर काय म्हणते तो तुला किंमत देतो का हा मग यानं आपली जर पात्रता कमी केली मग याच काय याला डोक्यावर घेऊन नाचतो का अर्धी आहे का अजून